राजगड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गावडदरा, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे अंमली पदार्थ विक्री विरोधात राजगड पोलिसांनी ठोस कारवाई करत गांजा सदृश्य पदार्थ जप्त केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गाउडदरा गावच्या हद्दीत चाटे स्कूलच्या पाठीमागील शिंदे वस्ती येथे ही कारवाई करण्यात आली. सदर ठिकाणी सचिन सुभाष शिंदे यांच्या मालकीच्या पूर्वेकडील 1 नंबरच्या खोलीत अंमली पदार्थ विक्री होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या अनुषंगाने छापा टाकण्यात आला. या कारवाई दरम्यान सौरभ श्रीरंग शिंदे वय 19 वर्षे, सूरज सुभाष डिंबळे वय 22 वर्षे, दोघेही रा. गाउडदरा, तालुका हवेली, जिल्हा पुणे हे आरोपी संगनमत करून सुमारे 16,000 रुपये किमतीचा गांजा सदृश्य पदार्थ विक्रीच्या उद्देशाने स्वतःच्या ताब्यात बाळगताना आढळून आले. या प्रकरणी सागर गायकवाड यांच्या फिर्यादीवरून दोन्ही आरोपींविरुद्ध गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम NDPS act अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास राजगड पोलीस करत असून परिसरात अंमली पदार्थांविरोधातील कारवाया अधिक तीव्र केल्या जाणार असल्याचा इशारा पोलिसांनी दिला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजगड न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. rajgadnews.com या वेबसाईटला भेट द्या.